सगळ्यांना हॅपी मकर संक्रांत. आज आम्ही बनवणार आहोत तिळाचे लाडू. सर्वात पहिला आम्ही सिंग भाजून घेतलेले आहेत आणि बारीक करून घेतलेले आहेत. वेलची बारीक करून घेतले आहे, तीळ भाजून घेतलेले आहेत. आता गूळ विरघडवलं आणि त्यात वेलची टाकली थोडीशी, जी बारीक करून घेतलेली होती. आता हे तीळ आणि सिंग हे आम्ही गुळात टाकून घेतलेले आहोत. आता ह्याला नीट मिक्स करून घ्यायचं आहे. नीट मिक्स करायचं आहे. नीट सगळं टाकून घ्यायचं आहे आणि नीट मिक्स करायचं आहे. नीट मिक्स केल्यानंतर ह्याच्यात थोडं पाणी शिंपडायचं आहे. बघा, अशा प्रकारे हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आम्ही पाणी शिंपडत आहोत. नीट पाणी शिंपडायचं आणि ते परत थोडं मिक्स करायचं. आता नीट असे लाडू करून घ्यायचे आहेत ह्याचे. हाताला पाणी लावून थोडं थोडं.
चम्मच ने ना.
हे बघा, अशा प्रकारे चम्मचने घ्या, थोडं गार होईल. आणि आमचे तिळाचे लाडू रेडी आहेत. आमच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.